आज गुलाबी साडी नाही पण आज कुठली साडी पाहिजे हा हे बात आहे मला आतमध्ये आलो की मला मला लावड देत जाऊन माझा माझी तब्येत बरी नाही मला डॉक्टरांनी गायला सांगितलं नाही पण कार्यक्रम घेऊन बसलोय मी आणि मला गावं लागतंय हा असा पाहिजे मला हे पाहिजे हॅलो असा द्या प्लीज ह्याच्यात काय करू नका बघा आज गुलाबी नाही साडी आज कुठली साडी आ, कशी सांगतो कशी ही जात जे आपली जात मांगाची जात म्हणजे बेलदा अवलाद आहे आहे लहूजीच रक्त आहे खतरनाक काम आहे सगळ्याच्या नादी लागा बाबा हो मांगाच्या नादी लागू नका ह्याच कारण सांगतो ह्याच कारण असं आहे की मर्दाची जात लहूच आहात जा सुरविराशी जुडलं नाता बाईने आता काय केलं पाहिजे आपल्या आता अत्याचार सहन करायचं थांबलं आमचं कारण का आ आ की ही लहूजीची अवलाद आहे आमची बाई काय खतरनाक का आहे आता आमची बाईच्या अंगामध्ये मर्दाची जात आहे कशी की मर्दाची जात लहूचा हात सुरवी राशी जुडलं नात गुलाबी साडी नाही आता काय पदर खाऊन कर ग तू धमाल पदर खाऊन कर ग तू धमाल कारण गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल काय गुलाबी साडी नको पिवली साडी घाल आज गुलाबी साडी घालायची आणि नटायची दिवस नाहीत आज काय केलं पाहिजे अग गुलाबी साडी आणि पिवली गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल आणि काय गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल आता नवरा तुझा तलवार तर त्याची ढाल गुलाबी साडी नको पिवळी साडी तुझा तलवार गुलामी साडी नको पिवली साडी घाल गुलामी साडी नको पिवली साडी घाल आता आपला समाज म्हणजे खाली राहिला नाही आपला समाज सुद्धा वरती आहे वरती म्हणजे माडीवर नाही चांगल्या हुद्द्यावर आहे मग तो जर तलवार असेल तर तुझं काम काय गुलाबी साडी नको पिवली साडी घाल

संजय बनसोडे या बनसोडे परिवारात परिवाराकडून या ठिकाणी बक्षीस आलं सन्मानित केलं मनापासून आभार धन्यवाद बक्षीस का आलं की गुलाबी साडी नको पिवली साडी घाल अगं नवरा तुझा तलवार तर बनग त्याची ढाल गुलाबी साडी नको पिवली साडी घाल தல்வரத்து கால் சாடி च्या आमच्या महिलांना ओय हो पूर्वीच्या बायका ज्या होत्या आपल्या दोन ठिगळाच्या साड्या होत्या दोन ठिगळाची साडी आता एक एक आंबुजनीची मॅचिंग जर बघताल अरे बाप रे <laughs> खतरनाक काम आहे आता पहिले काय होतं दोन ठिगळाची साडी होती माझ्या मावळीला पण माझी मावळी एवढी स्वाभिमानाची होती कशी दोन फिगळाची होती दोन तिला नेसायाला साडी साडी जरी दोन ठिगळाची होती तरी माझी माऊली कशी होती दोन ठिगळाची तिला नेसायाला साडी पण स्वाभिमानी होती हातात कोयता होता म्हणत बाहेर काडी फिगळाची साडी पण हातामध्ये क्वायता भाता मडल बाहेर काढायची अशी होती कारण अगं जरी ती शाळा शिकली नाही पण इज्जत कधी नाही ही, ना ही। सर कमाल कशी ही सर खरी आमच्या जातीची ही कमाल कशी अग गुलाबी साडी नको पिवली साडी घाल नवरा तुझा तलवार तर बनग त्याची ढाल சாடி போரா சலவார தருவா சாடி நோப்பிவிடா சலவார தருவ पूर्वीची आमची बाई शिकायला बंदी होती शिकायला शांत नव्हता आता आमच्या पुरी इंग्लिश शाळेत चालल्या आबुजीने शिकली आता सुशिक्षित झाली आबुजीने शिकली आता सुशिक्षित झाली आबुजीने शिकली आता सुशिक्षित झाली काय बाळासाहेब साळवे यांच्याकडून बक्षीस झालं मनापासून आभार धन्यवाद

अगरि गुलाबी साड़ी न गोभियूं साड़ी खाल गुलाबी साड़ी न गोभियूं साड़ी खाल अगर नलवारी साड़ी वादळ सावित्रीबाईंनी ज्या वेळेस सुरू केलं त्यावेळेस मुक्ता शाळवे नावाची एक मातंग समाजाची मुलगी सुरुवात झाली आणि ती शिकली म्हणून तुम्ही सगळे शिकलात लक्षात ठेवा म्हणून सांगायचंय की मुक्ता साळवे निधान म्हणून चंदनाचा वेगळाच ताल कसा yeah. कसा ताल वन टू वन टू थ्री म्हणून चंदनाचा वेगळाच ताल yeah. सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे बायकांनी सगळ्यांनी पुरुषांनी सगळ्यांनी कसा ताल आणि ताला ताला ता तालीव। ताल तालामध्ये टाळी वाजवायची बायकांना त्यांच्या नवऱ्याची शपथ हात वरती करा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या तालाच वाजवायच्या म्हणून चंदनाचा गुलाबी साडी नको साडी सगळ्या बायकांचे हात वरती पाहिजेत आज कार्यक्रम तुमच्यासाठी आम्ही एवढ्या लांबून कशाला आलोय फक्त तुमच्यासाठी आलोय सगळ्या पुरुषांच्या वरची आत सगळ्यांच्यावर सगळ्यांच्यावर क्या बात आहे सगळ्या बायका <laughs> गुलाबी साडी नको पिऊल साडी घाल गुलाबी साडी नको साडी घाल आता